कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपी याचा जामीन झाल्यानंतर एक व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झालेला आहे आणि तो इतका संतापजनक आहे ज्याच्यामध्ये तो आई बहिणींवर शिवीगाळ करतोय, मी बिल्डरचा मुलगा आहे, मी कशा पद्धतीनं दोघांना उडवलं आणि माझी कोट्यांची कार, अशा पद्धतीच्या ज्या आहेत ती भाषा वापरतोय, रॅप सॉन्ग करतोय. म्हणजे जय मृत्युमुखी पावले त्या मृत्यूची जी आहे तो चेष्टा करतोय, या व्यवस्थेचे धिंडवडे उडवताना तो दिसतोय. आणि हा व्हिडिओ जो आहे तो पोलिसांनी तातडीने जी आहे ती याची सत्यता तपासणं गरजेचं आहे. तो खरा की खोटा मला माहित नाही, परंतु हा जर व्हिडिओ वेदांत अगरवालचा खरा असेल आणि ज्या पद्धतीने आई बहिणींवरची शिवीगाळाची भाषा वापरलेली आहे, वेदांत अगरवाल तुला बालसुधारगृहात तर टाकलेलंच आहे आणि तुला संज्ञान म्हणून तुझ्यावर कार्यवाही होणं गरजेचं, पण ज्या दिवशी तुला कोर्टात आणतील त्या दिवशी तृप्ती देसाई तुला फटकावणार, एवढं लक्षात ठेव.